आणि मला असं वाटतं रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात जोरात करेन रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार साहेब नारायण राणे साहेब नंतर इतर सर्व आमदार नितेश राणे शेखर निकम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल आणि मला असं वाटतं रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात जोरात करेन हे बघा आज सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचं राणेसाहेबांचं निलेश राणेंचं नंतर नितेश राणेंचं रवींद्र चव्हाण साहेबांचं केसरकर साहेबांचं तसंच राजन देडी साहेबांचं हे वर्चस्व आहेच त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ हा निर्णय मला मान्य असेल शिवसेना आणि भाजपमध्ये लोकसभा आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामुळे रसिकेत सुरू झालेला आहे बिलकुल नाही आणि रसिकेत चालू असले तरी वरती बघणारे आहेत ना पण आज एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो शेखर निकम साहेब याचं चिपळूण मतदारसंघावरती वर्चस्व आहे तसंच आज... उदयकडे हा मतदारसंघ रत्नागिरीचा मतदारसंघ उदयचं वर्चस्व आहे लहानजा राजापूरमध्ये आपण डेव्हलप करूच जरी आज म तिथे कोणी आपला नेतृत्व नसलं तरी देवगडमध्ये नितेश राणेंचं वर्चस्व आहे निलेश राणे जोमाने काम करतात कुडाळ मालवांसाठी आणि ज केसरकर साहेब आणखी राजन साहेब या सगळ्यांचा पाठबळ जर असेल तर महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी सीट निवडून देतील आणि नि राणेस राणेसाहेबांनी असं मला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका